उस्माननगर येथे मराठी पत्रकार दिन तसेच आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती उत्साहात साजरी.
अवघ्या देशावरती वर्चस्व यांचे विद्यार्थी भाऊ दाजी लाड, दादाभाई नौरोजी असे विद्यार्थी घडवणारे व्यक्तिमत्व आपल्या देशामध्ये आहेत.
6 जानेवारी 2026 मंगळवार रोजी उस्माननगर येथे मराठी पत्रकार दिन तसेच आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आणि पत्रकारिता तसेच ते आदर्श शिक्षक सुद्धा.
हा कार्यक्रम उस्माननगर ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता.
तसंच या ठिकाणी मला लोखंडे सरांनी फोन केला, जिल्हाधिकाऱ्यांनी फोन केला.
या कार्यक्रमास उस्माननगर येथील पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी संजयजी नीलपत्रेवार साहेब यांच्या हस्ते संपादक बाजीराव पाटील गायकवाड कळकेकर यांचा सत्कार करण्यात आला.
काल काल आम्ही तुमच्या योगामध्ये होतो. मी म्हणलं 100% येतं. आणि आज योग तो आला.
यावेळी पोलीस अधिकारी, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, कृषी उत्पन्न समिती सदस्य यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
तर म्हणले तुमच्याकडून काय अपेक्षा? मी त्यावेळेस पण म्हणलं, आता पण सांगतो, तुम्ही फक्त सांगा, माझी तयारी 100%.
याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग लाभला.
तसेच आपले सर्व पत्रकार बंधू, तसेच सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक.
तसेच उस्माननगर येथील बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
आज खरंच योगायोग, त्यांनी पण म्हणले की आम्ही फक्त घेतो. कोण म्हणलं? पण तुम्ही देता काय? ज्यांनी तुमच्याकडून घेतलंय त्यांनाच माहिती असते तुम्ही काय दिलेलं आहे. त्याच्यापैकी एक मी एक आहे, कारण मला MPSC ची पहिली जाहिरात ही पेपरमधूनच मिळाली आहे. हे तुम्ही दिलेलं आहे. विद्यार्थ्याला जे छोट्या मोठ्या ॲड मिळतात, जाहिराती, पुण्यनगरीत मिळालेली होती मला पहिली ती जाहिरात. आणि परत परत पेपर वाढत गेले. पहिलं मोजके 2-3 पेपर असायचे, सकाळ, लोकमत, पुण्यनगरी वगैरे वगैरे. पुण्यनगरी पण ते तालुक्यात गेला तरच वाचायला मिळायचं, नाही तर लोकमत आणि सकाळच पेपर असायचा ग्रामीण भागामध्ये. मी पण आपल्यासारख्या ग्रामीण भागामधून आलेलो आहे. तर तुम्ही कधीही असं समजू नका आम्ही काही देत नाही. तुमच्या इतकं तर कोणीच देऊ शकत नाही, कारण साधा आरोग्य शिबिर जरी असला तरी तुम्ही ती पहिल्या दिवशी, अगोदरच्या दिवशी तुम्ही ती ऍड देत असता, जेणेकरून गोरगरिबाला, गरजूंना तिथं पोहोचता येतं आणि तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकेल. त्याच्या इतकं नशीबवान कोणी नाही, मी तर हे म्हणतो. म्हणजे पत्रकारिता ही खूप महत्वाची आहे या पुढील युगामध्ये आणि पुढील भविष्यामध्ये सुद्धा. ज्या बाळशास्त्री जांभेकर हे गणितामध्ये प्रावीण्यपूर्ण होते. म्हणजे मला वाटतंय 6 जानेवारी 1812ला त्यांचा जन्म झालेला आहे सिंधुदुर्गमध्ये. त्यांचं आणि दर्पणच पत्र तुम्हाला पहिलं वर्तमानपत्र आहे, ते इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये होतं.